हॅलो नमस्ते, Saniya.lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कशा काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस आहे तो खूप आनंदी जाओ हे स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी तुम्हाला सांगते, आणि तरी कशाला सुरुवात नाही. आज आहे रविवार आणि मुलांना सुट्टी आहे, मिस्टरांना पण सुट्टी आहे असं आहे. तर त्यामुळे जे आहेत आताशी आमच्या झोपी झालेल्या आहेत सर्वांच्याच. आणि घरी म्हणल्याच्या नंतर त्यांना कुठं एक दिवस तर सुट्टी असते, त्यामुळे मी पण काही उठली नव्हती असे. तर चला इथून पुढे जे आहे तर माझी आता दिवसाला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात अगोदर जे आहे आता आमचा चहा पाणी नाश्त्याची तयारी होईल, त्यानंतर पाहूया आता. आणि माहिती आहे नाश्त्याला म्हणलं ना तर सगळ्यांच्या विचाराने करायचं असतं. कोणी म्हणतं काय बनव, एक जण म्हणतं पोहे बनव, एक जण म्हणतं इडली बनव. बघूया आता, मला पण इडलीचा स्वल्प वाटत आहे, कारण की पोहे काय होतं माहिती का, मुलं जे आहेत तर पोहे खात नाहीत, फक्त मिस्टर खातात. मिस्टरांची आंघोळ चालू आहे बरं का, असं चाललेले. आणि माझा अवतार जे आहे तो झोपेतून उठलेले आहे, त्यामुळे असं आहे. असं चला तर चालतंय. मग आता गॅस पुसून घेणार आहे. सगळ्यात अगोदर गॅसची क्लिनिंग करून घेईन, कारण की रात्री स्वयंपाक बनवलेला होता आणि तरी मी काहीच बनवलेलं नाही असं आहे. आणि मुलं जे आहेत ते बाहेर आहेत, खेळत आहेत. मुलांचं कसं असते, सकाळी उठलं की त्यांचा त्यांचा खेळ चालू होतं, कारण की आपण बी त्या जर्नीमधून गेलेलो आहोत तर आपल्याला माहीत आहे. आणि त्यांना कुठं एक दिवस भेटतो खेळायला असं आहे. आणि इकडचं थोडंसं आवरायचं राहिलेलं आहे, काही आवरलेलं आहे आणि काही राहिलेलं आहे असं. चला तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब.
आणि इकडं जे आहे तर माझं सांबारसाठी तयारी चालू झालेली आहे. डाळ जी आहे ते मी कुकरला लावलेली आहे, कारण की काय होतं माहिती आहे का, माझी आंघोळ वगैरे करूच तर जे आहे तर नऊ वाजलेले आहेत आणि आता बनवायचं म्हणलं तर मला नक्कीच दहा साडेदहा तर वाजतील. त्यासाठी जे आहे तर पटकन आंघोळ वगैरे झाली की मी लगेच डाळ लावून घेतली. आणि इकडं सांबारसाठी जे आहे तर कांदा टोमॅटो कट करून घेत आहे. आणि तर मला सांगते, सग सर्वजण जर का आपला परिवारसोबत असेल किंवा सर्वांना जर का सुट्ट्या असेल तर मला टाईम अजिबात पुरत नाही. काय होतं आहे, सगळेजण गप्पा गोष्टीमध्ये जे आहे तर हे होऊन जातं, टाईम पटकन निघून जातो. आणि एरवी काय असतं, मी एकटी असल्यामुळे जे आहे तर मला अजिबात टाईम जात नाही. आणि इकडं जे आहे तर बाळ जे आहे तर पाठीमागं अभ्यास करत आहे, कारण की तिला व्यवसाय मला दिलेल्या होत्या. तर ती काय करते माहिती आहे का, सुट्टी असली की मग खेळते. तर तिचा चालला होता अभ्यास, मग माझं तर काही घेणं होत नव्हतं, कारण की माझा स्वयंपाक चालू होता. तर मग मी म्हणलं होतं की तुम्ही दोघंजण करून घ्या. तर दोघं पण पाठीमागे जे आहेत अभ्यास करत आहेत आणि त्यांचे पप्पा जे आहेत तर देवदर्शनासाठी बाहेर गेलेले आहेत. का तर सुट्टी असली तरी पण ते काही घरी नसतात, देव म्हणजे देवाचं दर्शन वगैरे करायला जातात असं आहे. तर आणि तोपर्यंत जे आहे तर माझी पण ते उस्तर जर आहे तर माझी नाश्त्याची तयारी पण होऊन जाईल. तर आल्याच्या नंतर त्यांना पण नाश्ता करायला देईल असं होईल. तर चला असो, इकडं माझी तयारी चालू झालेली आहे. आणि कोथिंबीर म्हणताना तर मला त्यांनी आणलेली अजिबात आवडली नाही, भलती म्हणजे जास्त अशी मोठी मोठी घेऊन आलेली होती. आणि या कोथिंबीरीला काही चव नसते बघा, फक्त कोथिंबीर आहे का ते आहे असं आहे. असं चला आता आणली आहे तर काय करणार, टाकून तर आपण नाही देऊ शकत आहे. तर मग मी तीच घेतली आणि साफ करून घेतली, अर्धी कट करून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीनं चाललं आहे माझं आता घरातलं आवरायचं. आज दिवसभर बघा मुलं घरी असली की मला खूप छान वाटते. तर असं आहे.
आणि मुलांच्या खूप आवडीचं आहे इडली सांबार असं आहे. तर त्यांना आवडतं त्यासाठी जे आहे तर फक्त काय होतं माहिती आहे का, तिखट झालं की मग खात नाहीत असं होतं. असं चला आता कोथिंबीर निवडून घेतलेली आहे, आता कट करून घेऊ. इकडं लसूण वगैरे मी सगळं कट करून घेतलेलं आहे बरं का. आणि डाळ लावलेली आहे, दोन तीन शिट्ट्यामध्ये जे आहे ते डाळ होऊन जाईल. तर इकडं मुलं पण प्रश्न विचारत होते, त्यांचं पण उत्तर द्यावं लागत होतं, कारण की कधी कधी काय होतं अभ्यास करताना त्यांना काही गोष्टी समजत नाहीत तर आपल्याला सांगावं लागतं. आता रोज मी त्यांच्यापाशी बसून असते, पण आता माझं पण इकडं स्वयंपाक चालू होता, असं चाललेलं होतं. असो चला, रविवारचा दिवस खूप छान असतो. तर मग ते दोघं जे आहेत तर माझं काम चालू असतानाच माझा मुलगा जे आहे तर मुलीला पण सांगत होता, असं होतं. आणि इकडं जे आहे तर आता मिस्टर जे आहेत तर दर्शनावरून आलेले आहेत आणि ते बसलेले आहेत बरं का. <laughs> दरवाजाचे तिथं जे आहेत तर ते बसलेले आहेत. तर मी त्यांना पण गप्पा मारत होते आणि माझं पण चाललं होतं डाळीचं. आणि डाळीला काय झालं होतं काय माहिती, आज अजिबात डाळ जी आहे ते शिजलीच नाही. दोन तीन शिट्ट्या झाल्या तरी पण शिजलीच नाही. तर मग त्यांनी सांगितलं जाऊ दे त्याला काय होतं आहे, थोडंसं हे करून घे, पळीनं असं हटून घे आणि आहे तशी टाकून दे, काय नाही होणार आहे असं होतं. तर मग मी म्हणलं चला असो. तर ते पण खरंच आहे, काय होतं त्याला एखाद्या बारीक शिजू किंवा ना शिजू असं आहे, पण झालेली होती. त्यांनी सांगितलं बारीक कर, मी बारीक करून घेतली तर डाळ जे आहे खूप छान झालेली होती असं आहे. हे बघा दोघांचं पण अभ्यासात जे आहे ते आता थोडासा करून झालेला आहे. दोघं पण उठलेले, बराच वेळ झाला ते जे आहे ते अभ्यास करत होते आणि माझं चालू होतं इकडं डाळ एकदम बारीक करून घेणं चालू होतं, त्यांच्याशी गप्पा चालू होत्या, ते सांगत होते. आता बऱ्याचशा गोष्टी असतात बघा आपल्या घरामध्ये किंवा काही परिवारामध्ये त्या चालत असतात, तसंच होतं. तर आमच्या इकडे मस्त गप्पा गोष्टी चालू होत्या, माझा स्वयंपाक पण चालू होता. फक्त विषय ते होता की ते बाहेर बसलेले होते, कारण की देवावरून आले आणि ते तिथेच बसलेले होते. आणि आणि मुलांचा अभ्यास झाला ना बघा की मुलं सध्या त्यांच्या शेजारी जाऊन दोन्ही पण बसलेले आहेत असं आहे. कारण की त्यांना सांगतात जाऊन की आता मम्मी जे आहे तर खूप ठसका उठवते रूममध्ये आणि मग काय होतं की आम्हाला ठसका लागतो असं आहे. आणि त्यांनी मुलासाठी जे आहे ते खायला आणलेलं आहे, तर मुलं खात आहेत बरं का, असं आहे. असो चला, तर खूप छान हो. माझा सगळ्यात भारी जे दिवस जात असेल ते माझा रविवारचा दिवस जातो, कारण की पूर्ण आमची फॅमिली आहे. तर फॅमिली आमची छोटीच, पण सर्वजण एकत्र असतात, हसी मजाक असतो, गप्पा गोष्टी असतात, मुलांचं पण कुठंतरी हे असतं. नाही तर एरवी पहा मी एकटीच असते दिवसभर. हे दोन्ही पण मुलं जे आहेत ते स्कूलमध्ये जातात आणि मिस्टर पण कामाला जातात, असं होतं आहे. असं चला, तर काय करणार. इकडे ते जे आहे तर रस्त्याने त्यांना काहीतरी झालं होतं तर ते सांगत होते, मला जास्त हसायला येत होतं. माहिती आहे ते काय पण सांगायला नाही की मला जास्त हसायला येतं. ते म्हणतात मग अगोदर तो हसून तरी घे, नाही तर मग माझ्याशी गप्पा तरी मारा, असं होतं. तर असं चला, हे प्रत्येकाच्याच घरात असेल, कुठं असं का असेल का नाही हे नाही मला माहिती, पण आमच्या इथं तर हेच असतं. तर त्यांना गप्पा मारत मारत मी जे आहे तर सांबारला फोडणी दिलेली आहे असं आहे. आणि शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत ना तुम्हाला सांगते, मुलगा मुलगा जे आहे अजिबात शेवग्याची शेंग खात नाही आणि मुलगी खाते असं होतं. मग त्याच्यामध्ये टाकलं की मग ते लगेच चिडचिड करणार की मम्मी तू हे कशाला टाकलं ते कशाला टाकलं असं आहे. आणि बघा सांबारमध्ये जे आहे ना तर कधी पण सांबार करताना थोडासा जे आहे ते गूळ घाला, गूळ घातलं की चव आपण जशी हॉटेलमध्ये कसं सांबार खातो तसं त्या पद्धतीने टेस्ट लागते. तर नक्कीच टाकून बघा, कारण की मी टाकते सांबारला गूळ थोडासा, खूप छान लागतं, आंबट तिखट असं आहे. असं चला तर इकडे बोलत बोलत जे आहे तर सांबार झालेला आहे. इडलीचं भांडं लावायचं त्यासाठी जे आहे तर पाणी पण ठेवलेलं आहे. असं काय करणार, गप्पा मारत मारत कधी वेळ निघून जातो आणि काही सांगता येत नाही. तर चला आता आणि सगळं घातलं सांबरला आणि मसाला घालायची विसरूनच गेले बरं का, सांबर मसाला असा आहे. ते म्हणले चांगलं झालं गप्पाच्या नादामध्ये सगळंच विसरून जावं, म्हणलं नाही. तर शेवटी मी लास्टला का होईना पण घातलं नाही तर मग तेलामध्ये फोडणी देताना घातलं तरी बी असं काही नाही, कधी वापरलं तरी चालते असे. असं चला आता भांडं लावलेलं आहे ते इकडे मस्त मी खायचा सोडा टाकून घेते बॅटरमध्ये. आणि मी इडली जी आहे तर ह्याची रव्याची बनवत आहे बरं का, तांदळाची बनवत नाही, कारण की तांदूळ भिजू घालायला खूप टाईम लागतो आणि कसं होतं आपलं कसं मूड असतं, कधी काय खा कधी काय खायचं म्हणते ह्यांचं काही सांगता येत नाही. असं चला तर आता मी इथे खायचा सोडा घालून घेतलेला एकदम छान असं फेटून घेते आणि त्यानंतर लगेच इडली लावायला घेते. आता यांना जे आहे तर भुका लागलेल्या असताना नाश्त्याला जर का उशीर झाला तर मग दुपारचं जेवण कोणी जास्त करत नाही असं आहे. त्यामुळे जे आहे तर पटकन करून घेते. तर असं चाललेलं आहे. आणि आपण बघा तांदळाची क चवीला खूप छान लागते, तशीच रव्याची पण इडली खूप भारी लागते. आणि मी तर तुम्हाला सांगते तांदळाच्या ऐवजी रव्याचीच करत असते, की तांदूळ कसं अगोदर भिजू घाला, त्यानंतर मिक्सरमधून बारीक करा, असं हे करण्यापेक्षा जे आहे तर मी अशीच करते. किंवा आपल्याला ह्याच्यावरून पीठ पण भेटतं, पण जाऊ द्या असो, मी जे आहे तर असंच करत असते. तर आता इकडं चाललं आहे माझं भांडं लावण्याचं, तर त्यासाठी जे आहे ते तेल लावून घेत आहे बरं का. आणि आज काय झालं होतं काय माहीत, तेल लावायचा ब्रशच सापडला नाही मला, तर मी जे आहे तर हातानेच तेल लावून घेतलं. कधी काय होईल शोधण्याच्या नादामध्ये जे आहे आणि गप्पाही चालू होत्या, माझे कामही चालू होते, मुलांचं अभ्यासाचं चाललं होतं, काय करणार सगळे कामं जे आहेत ते एकदम असतात. पण असो चला, आपली फॅमिली कशी सुखात राहावं हीच आपली पण ही असते, आहे की नाही. सर्व आनंदामध्ये असेल तर आपलं पण बघा दिवस खूप छान जातो. असं तर पाठीमागे जे आहे ते मुलाचं बघा अभ्यास झालेला आहे, अभ्यास झाला की लगेच मोबाईल घेऊन बसला असा आहे. असं जाऊ दे आता मोबाईलशिवाय तर कोणालाच ही होत नाही आहे. तर इकडे मी छान जे आहे ते बघा फेटून घेत आहे, कारण की जेवढं आपण फेटून घेऊ ना तेवढी आपली इडली जी आहे ते एकदम अशी सॉफ्ट होते आणि फुगते जास्त. त्यामध्ये जे आहे तर माझं तसंच असतं. तर चाललेलं आहे इकडे बघा सांबार झालेला आहे माझं.
तर इकडे झाले बघा माझं तयार सांबर. आणि शेंगा आणल्या नाहीत बरं का, मी तुम्हाला सांगते, कारण की शेंगा जे इथं मुलं खात नाहीत. इकडे लावलेलं आहे, भांडं लावून दिलेलं आहे इडलीसाठी, थोडंसं बॅटर राहिलेलं आहे. चालले आता वाट पाहणं चालू आहे इकडे आमच्या मालकांची. पाहूया उघडून कशी झाली आहे आपली इडली, झाली आहे की नाही. तर बघा किती छान झालेली आहे. तर आता यामध्ये जे आहे ते मी चाकू घालून बघते की झाली आहे की नाही झाली आहे ते. चाकू जर का क्लिनिंग आला तर मग झालेले, हा झालेली आहे.
किती फुगली.
चला काढून घेऊया.
हा ते हे काढ ना ती इडली. किती फुगली किती.
हा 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 हो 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 दे ना, त्याला काय होते, कुठं आपल्याला रेसिपी करायची.
वळण. हम्म.
एकदम फ्लफी.
सांबर.
दाखवले सांबर ते. आणि इकडं इकडं जे आहे ना तर बघा मी दुसरं सुद्धा इथं जे आहे तर भांडं लावलेलं आहे आणि इकडं खाण्याची तयारी चालू झालेली आहे. त्याला भूक लागलेली आहे आणि काय म्हणायचं त्याला आता जे आहे तर साडेदहा झालेले आहेत, तर नाश्ता करत आहे. तर या तुम्ही पण सर्वजण नाश्ता करायला. आणि असा आहे आमचा आजचा रविवारचा दिवस. आणि दिवसभरात जे आहे ते काही काही होईल आणि स्वयंपाक होणार आहे बरं का, फक्त नाश्त्याची तयारी चालू झालेली आहे. तर असं चाललेलं आहे. आणि घरी म्हणलं की मुलं वगैरे पण घरी असले की खूप छान वाटतं. नाही तर काय होतं, एरवी मी एकटीच असते आणि ते पण स्कूलमध्ये गेलेले असतात, त्यामध्ये जे आहे तर मग हे नाही आहे. असं चला, तुमचं कसं असतं रविवारचं हे नक्की मला सांगा. आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि भेटूया उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.